हे बघा, रॅपिडोवर लगेच यायला लागले. मीटरचा पण आधार घेणार आहोत. मीटरवर आपण किलोमीटर किती झाले ते एकशे आठ, एकशे सदतीस, शहात्तर, एक. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी मिथिल पाटील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Thane Chi Riksha. मित्रांनो, आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की तुम्ही जसं तुम्ही थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल, तर आज व्हिडिओमध्ये असणार आहे की रिक्षाला रिक्षा घेऊन जवळजवळ दीड वर्ष जास्त झाला आणि दीड वर्षानंतर आपण बघणार आहोत की रिक्षा आपली average किती देते, दीड वर्षानंतर किती किलोमीटर चालते सी एन जी फुल केल्यानंतर. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, तुम्हाला चांगली माहिती मिळेल. आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. मित्रांनो, मी आलोय आता गॅस भरायला. गॅस पूर्ण खाली आहे, म्हणजे एक काडी आहे फक्त. आणि मी आलो गॅस भरायला. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघा हे बघा, मी कापूरवाडीच्या जवळ आहे. कापूरवाडीच्या जवळ सी एन जी पंप आहे, तिथे आहे. तिथे पुढे लेफ्टला इथे सी एन जी पंप आहे, तिथे आपण जाणार आहोत. तर तुम्हाला सी एन जी दाखवतो मित्रांनो किती आहे बघा, एक गाडी आहे ऑरेंज. तर आता आपण गॅस फुल करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग ओला, उबेर, रॅपिडो तिन्ही पण ॲप्लिकेशनवर आपण ऑनलाईन जाणार आहोत आणि बघणार आहोत पूर्ण दिवसात आपल्याला किती कमाई होते ते पण बघणार आहोत आणि average कसा देते रिक्षा अजून दीड वर्षानंतर तेही बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आपण केलेली आहे गॅस फुल आणि आता आपण उभे आहोत इथे कापूरवाडीला. समोर कापूरवाडी जंक्शन आहे आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघ गॅस आपण फुल केलेली आहे. आणि आता आपण सुरुवात करणार आहोत ओला आणि रॅपिडो वगैरे सगळं ऑन करणार आहोत. आपण आधी रॅपिडो ऑन करू, कारण ओला ऑन केला की मग तो वाजत राहतो सारखा, मग दुसरे ॲप्लिकेशन ऑन नाही करता येत. त्याच्यामुळे आपण पहिला रॅपिडो ऑन करू, मग उबर ऑन करू. उबर पण ऑनलाईन गेलेलो आहोत आपण. आता ओला ऑनलाईन जाऊ. हे बघा, रॅपिडोवर लगेच यायला लागले भाडे. हे बघा, ओला पण चालू झाला, या उबर पण चालू झाला. हे बघा, आता ओलावाल्याला ऑन नाही करून देणार. हा, आपण ओला पण ऑनलाईन गेलेलो आहोत. आता आपण आहोत कापूरवाडी जंक्शनला. तर बघूयात मित्रांनो, आता भाडे तर वाचतायत. हे बघा, एम्पायर टॉवर ऐरोली. तर आपण बघूयात जो भाडा भेटेल आपण तो घेऊयात, जिथून आपल्याला रिटर्न भेटू शकतं असं आपण विचार करूनच भाडे घेऊयात. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला चांगली माहिती मिळेल. तर मित्रांनो बघू शकता आपण गॅस फुल केलेले आहे. आपण सध्या आता उभे आहोत इथे कापूरवाडी जंक्शनला, गॅस फुल केलेले आहे. आणि मित्रांनो, आपण स्पीडोमीटर बघू शकता मित्रांनो तुम्ही, किलोमीटर आहे बेचाळीस हजार नऊशे पन्नास पॉईंट नऊ, म्हणजे बेचाळीस हजार नऊशे पन्नास या नऊशे पन्नास नाही, बेचाळीस हजार नऊशे एकावन्न जवळजवळ. तर एवढा आहे सध्या. आणि आता आपण चालू करणार आहोत आणि आपण मित्रांनो मीटरचा पण आधार घेणार आहोत. मीटरवर आपण किलोमीटर किती झाले ते पण चेक करणार आहोत. तर मीटर आपण डाऊन करणार आहोत आणि त्याचा पण आधार घेणार आहोत. आपल्याला त्याच्यावरती समजेल दिवसभरात किती किलोमीटर होतील. तर व्हिडिओ बघा मित्रांनो. तर आपण चालू केलेलं आहे ओला, उबेर, रॅपिडो आणि हे बघा त्याच्यावरती आता भाडे वाजायला सुरुवात झालेली आहे. तुर्भे, पारशीवाडी, विक्रोली वगैरे. तर आपण बघूयात आपल्याला कसे, हा वागळे इस्टेटचा भाडा आहे, तर बघूया आपल्याला कसे कुठला भाडा भेटतोय ते बघूया. हे बघा ओला काय ऐकत नाही आहे आज. तर मित्रांनो व्हिडिओ बघत राहा.
A few moments later.
थोडा वेळ वेट केल्यानंतर आपल्याला भेटलेला आहे हिरानंदनी इस्टेटचा भाडा रुनवालमधून, ढोकालीमधून, ढोकालीवरून. तर आपण चला त्यांना पिक करू आणि त्यांना त्यांच्या लोकेशनवरती ड्रॉप करूयात.
Two thousand years later.
मी मगाशी होतो हिरानंदनी इस्टेटला, तिथून मला भाडा भेटला कोलशेतचा. मग ती मी कोलशेतला गेलो आणि मग कोलशेतवरनं मी ऐरोलीला गेलो. ऐरोलीवरनं लगेच मला परत हिरानंदनी इस्टेटचा भाडा भेटला आणि मग हिरानंदनी इस्टेटवरनं पुन्हा आपल्याला ब्रह्मांडचा भाडा भेटला. आणि मी आता आहे उभा आहे ते ब्रह्मांडला उभा आहे. पॅसेंजरला सोडलेला आहे तिथे, पाठीमागे सोडलेला आहे पॅसेंजरला त्या शाळेजवळ. आणि मग मी आता इथे उभा आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो आहे बघा, एक गाडी संपलेली आहे आपली गॅसची आणि आपल्याला उबरवरती चारशे चौऱ्याण्णव भेटलेले आहेत आणि ओलावरती आपल्याला थांबा दाखवतो तुम्हाला, ओलावर आपल्याला एकशे आठ भेटलेले आहेत मित्रांनो. हे बघा, उबरवर चारशे चौऱ्याण्णव आणि ओलावर एकशे आठ भेटलेले आहेत आणि रॅपिडोवर एकही राईड भेटलेली नाही आहे. तर मित्रांनो आता आपण ब्रह्मांडला उभे आहोत आणि हे बघा एक गाडी संपलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवतो आता किलोमीटर किती झालेलं आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, thirty seven point nine kilometre झालेलं आहे. एक गाडी संपलेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट चाळीस किलो या सॉरी थर्टी एट किलोमीटरपर्यंत झालेलं आहे. आपल्याला खरं तर ना ऐरोलीला जाताना खूप ट्रॅफिक लागली, जवळजवळ पाऊण तास ट्रॅफिकमध्ये गेला आपला, पाऊण तास ट्रॅफिकमध्ये गेला. इथे कळव्याला खूप ट्रॅफिक होती, तर तिथे खूप उशीर झाला आपल्याला. आणि त्याच्यामुळे मग आता आपल्याला सध्या एक गाडी संपलेली आहे, त्याच्यात आपल्याला थर्टी एटपर्यंत थर्टी एट किलोमीटरपर्यंत आपलं हे झालेलं आहे, राईड झालेली आहे. तर एक गाडी संपल्यानंतर मित्रांनो थर्टी एटपर्यंत थर्टी एट किलोमीटरपर्यंत होतं, म्हणजे झालंय.
तर बघूयात आता पुढे आपल्याला कसे भाडे भेटतात इथून आणि दिवसभरात आपल्याला किती किलोमीटर होतंय, पूर्ण गॅस संपेपर्यंत किती किलोमीटर होतात दिवसभरात, आपण ते बघूया. आपण आहोत आता कोलशेतला, कोलशेत गाव आहे तिथे आहोत. एअरफोर्स स्टेशन आहे तिथे उभे आहोत आपण. बघा मित्रांनो, एअरफोर्स स्टेशन आहे इथे, इथे पाठीमागे. तर आपण तिथे उभे आहोत आणि आपलं किलोमीटर झालेलं आहे किती ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, fifty seven point four kilometre झालेलं आहे आणि गॅस अजून तेवढीच आहे. तर भाडे पण वाचतायत अजून इथून. पण आता मी असा विचार करतोय की घरी जायचं, इथून जवळच घर आहे, तर मग इथून घरी जाऊ आणि मग थोडं जेवून वगैरे थोडा आराम करून मग परत निघू. कारण कसं आराम पण महत्त्वाचा आहे आणि जेवायला तर लागेलच. तर मग <laughs> घरी जाऊन जेवून वगैरे आराम वगैरे करून परत निघूयात. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो.
A few moments later.
जेवून वगैरे झालेलं आहे, थोडा आराम पण करून झालेला आहे आणि आता पुन्हा एकदा निघालेलो आहे आपल्या कामाला, म्हणजे रिक्षावर निघालोय आपण. आणि आपण हे बघा, ओला पण ऑन आहे, उबेर पण ऑन आहे आपला, दाखवतो तुम्हाला. हे बघा, उबेर पण ऑन आहे आणि रॅपिडो पण ऑन आहे. तर बघूया आता आपल्याला ओला, उबेर, रॅपिडो तिन्हीपैकी कशावर भाडा भेटतो, कोण जिंकतो बघूया. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर आता मी आहे कासार वडवलीला आणि मगाशी होतो मी घनसोलीला. घनसोलीवरनं मला चेन्नी कोलीवाड्याचा भाडा भेटला होता, तिथे मी एका पॅसेंजरला सोडला आणि आता इथे कासार वडवलीला आलेलो आहे. इथे एका पॅसेंजरला सोडलेलं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला दाखवतो आहे बघा, आता एकशे चार किलोमीटर झालेलं आहे आणि इथे दोन गाड्या अजून बाकी आहेत मित्रांनो. तर बघूयात आता पुढे कुठला भाडा भेटतो. एक भाडा वाजत होता तो इथलाच होता, कासार वडवलीचा. तर बघूया आपण मोठे भाडे घेऊयात थोडे, म्हणजे असे जास्त किलोमीटरचे, आणि बघूयात किती भेटतात त्याच्यावरती.
Two thousand years later.
तर घरी जाता जाता आता आपली रिक्षा थांबलेली आहे, गॅस संपली आहे पूर्ण. हे बघा, मी साईडला लावलेली आहे गाडी, पूर्ण लाल झालेली आहे गॅस. आणि मी दाखवतो तुम्हाला आता हे आपलं किलोमीटर किती झालेलं आहे ते दाखवतो. हे बघा मित्रांनो, एकशे चोपन्न पॉईंट सहा झालेलं आहे किलोमीटर. तर दिवसभर आपण रिक्षा चालवली आणि त्याच्यासोबत कमाई पण केली ती, आणि गॅस आपली पूर्ण संपलेली आहे आणि किलोमीटर पण एकशे चोपन्न पॉईंट सहा झालेला आहे. तर ट्रॅफिक पण खूप होते मित्रांनो, अं, त्याच्यामुळे जरा मला तरी वाटतं कमी झालं आहे, कारण खूप ट्रॅफिक होती आज सगळीकडे, म्हणजे जिथे जात होतो तिथे ट्रॅफिक होती. तर मित्रांनो, आपल्याला ओलावरती भेटलेले आहेत, तुम्ही बघू शकता, अ, एकशे आठ, एकशे सदतीस, शहात्तर, एकोणऐंशी, पंच्याऐंशी असे ओलावरती भेटलेले आहेत मित्रांनो. आणि उबरवरती आपल्याला भेटलेले आहेत अ, बाराशे सदुसष्ट उबरवरती. आणि रॅपिडोवरती आपल्याला ऑनलाईन चारशे अठ्ठावीस भेटलेले आहेत मित्रांनो. तर आजची आपली कमाई अशी झालेली आहे मित्रांनो. ही होती आजची व्हिडिओ. तर व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माहिती मिळाली असेल, नाही मिळाली असेल काही माहिती, तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा मित्रांनो. अशाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत राहीन मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.